विनोदी पक्ष म्हणून लोक बोलू लागतील विरोधी पक्ष नाही विनोदी पक्ष विनो म्हणून बोलतील लोक तुम्हाला नाही बोलत आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगतो जाता जाता की आपण जे काही केलंय जे तुम्ही जसं बोलाल जे आपण आरोप कराल त्याला बेस असला पाहिजे त्याला खऱ्या अर्थाने वस्तुस्थिती असली पाहिजे वास्तवता असली पाहिजे केलेलं काम आपल्या समोर आम्ही ठेवलेलं आहे आणि म्हणून मी विरोधी पक्षाला एवढंच सांगेन की हे सभागृह जे आहे आणि अध्यक्ष नेहमी सगळ्यांना संधी देतात किती प्रश्न किती लक्षवेध्या किती चर्चा यामध्ये दे करण्याची संधी देतात आणि त्या संधीचा आपण लाभ घेतला पाहिजे फक्त आपण स्टंट करून आणि आरोप करून या ठिकाणी लोकांचे प्रश्न सुटणार नाहीत आणि लोकांना न्याय मिळणार नाही मग तर जाता जाता मी एवढंच सांगतो एक नागपूरचं पण आहे ना नागपूर डबल डेकर केली ना हो डबल डेकर केली नागपूर आणि म्हणून या ठिकाणी मी जाता जाता एक भास्करराव शेर बोलतो गालिब बोलू का ईशा का दिशा दिशा का ईशा का है गालिबता उम्रे भूल करता रहा गालिबता उम्र भूल करता रहा धूल चेहरे पर थी आईना साफ करता रहा इत तुम्हार डोळ्यामध्ये धूल है आणि म्हणून धूळ साफ करा डोळ्यावरची स्वतःची फसवणूक करून घेऊ नका जरा उघड्या डोळ्यांनी बघा उघड्या डोळे बघा नीट तर आपल्याला दिसेल महाराष्ट्र नीट सभागृहानी या प्रस्तावावर चर्चा एक बसा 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 ऐकून तर घ्या ओ कशाला उभा राहिलो असं वाटेल बसून घ्या मी बोलल्यानंतर बोला बसा असं नाही चालणार भास्कर तुम्ही ऐका तर करा हो ऐका खरं बसाल का ऐकायचं नाही आहे का ऐकायचं नाही आहे का या चर्चेला सुरुवात या चर्चेला सुरुवात आणि चर्चा सादर केली आदित्य ठाकरेंनी ते असतील तर त्यांना राईट टू रिप्लाय मी देईन नियमाच्या बाहेर जाऊन मी राईट टू रिप्लाय देणार नाही एक मिनिट ऐका असं नाही चालणार भास्करराव ठीक आहे एक मिनिट ऐकून घ्या बसून घ्या बसून घ्या बसून घ्या अह मला बोलू द्या असं काय करत बसून घ्या बसून घ्या खाली बसा खाली बसा खाली बसा सन्मान्य सदस्य भास्कर जाधव साहेबांनी आज इकडे एक हरकतीचा मुद्दा घेतला असं मी समजतो मला नियमानुसार बसून घ्या असं नाही त्यांना बस मी बोलतोय ना हो मी बोलतोय बसून घ्या मला नियमाप्रमाणे मला नियमाप्रमाणे भास्कर जाधव साहेबांनी दाखवून देऊ दे उदे की नियम बाह्य काम कसं होत आहे राईट टू रिप्लाय जो व्यक्ती चर्चा सादर करतो त्याला राईट टू रिप्लाय असतो जर का त्या व्यक्तीने जर का त्या सदस्यांनी सभागृहात उपस्थित राहायचं ठरवलं नसेल तर मी त्याला राईट right टू रिप्लाय देऊ शकत नाही बोला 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 अध्य, परवान कसा बसून घ्या बसून घ्या बसून घ्या बसून घ्या बसून घ्या ठीक आहे आपण ऐकूया हरकतीचा मुद्दा घेतलाय मी रुलिंग देईन मी रुलिंग देईन मला सन्मान्य सदस्यांनी दाखवू दे नियमाप्रमाणे मी कुठे चुकतोय मी ते स्वीकारेन ठीक आहे अध्यक्ष महोदय अध्यक्ष अध्यक्ष महोदय महोदय आपण हे सांगितलं की दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर ज्या सन्मान्य सदस्यांनी चर्चा उभी केली उपस्थित केली ते जागेवर असतील तर आपण राईट ऑफ रिप्लाय त्यांना द्यायला परवानगी देतो ठीक आहे आपला रूल मला मान्य पण पण अध्यक्ष महोदय मंत्री महोदयाने एवढा एवढं